आज आपल्याला साबुदाण्याची खिचडी बनवायची. पाव किलो साबुदाणा भिजून ठेवला, तो एक तास भिजून द्यायचा आणि त्याच्यानंतर हे बटाटा बारीक कापून घ्यायचा, असा एकदम असा बारीक कापायचा. तेल टाकलं थोडं. आता आता बटाटा त्याच्यामध्ये चांगला परतून घ्यायचा, चांगला तेलातच वाफायचा एकदम. आणि आता या बटाटा टाकला तेलामध्ये, तो आता तेलातच शिजून द्यायचा. असा तेलामध्ये तो वरून चांगला हे करून करून असा वाफून घ्यायचा चांगला एकदम लाल लाल. या शेंगदाणा बारीक करून घेतला आता खिचडीला आणि मिरची बारीक करून घेतली. आता या याच्यामध्ये बटाटा लाल झाला. आता खिचडी आपण हे साबुदाणा टाकला आणि आता हे शेंगदाणा, आता शेंगदाणा टाकायचा आणि मग नंतर मिरची टाकायची. आता ही मिरची टाकली, आता हे मिक्स करून घ्यायचं एवढं हे सर्व. आता ही खिचडी बघा किती टेस्टी होणार. मी खायला लागले तर पुरायची पण नाही, एवढी टेस्टी खिचडी होणार. त्याच्यात आता मी अर्धा चमचा मीठ टाकलं. आता ते पण असं त्याच्यात कालू कालू घ्यायचं. हे आता थोडी कोथिंबीर टाकते कापली. आता ही वरून अशी कोथिंबीर टाकायची, मग एकदम छान छान टेस्टी खिचडी लागेल कोथिंबीर. आता मी ही मिक्स करून घेते. आता ही मिक्स करून घ्यायची म्हणजे एकदम छान खिचडी झाली. आता तुम्ही ही खिचडी जर खायला बसले तर पुरायचे पण नाही. तुम्ही खायला येऊन बघा. आपली खिचडी तयार झाली. एन्जॉय करा. बाय.